नमस्कार, मी ओंकार दत्तात्रय चिखले, राहणार विठ्ठलवाडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. ओरिजिनलमध्ये ज्यावेळेला आपण पाण्यामध्ये टाकतो त्यावेळेला पाण्यात टाकल्यानंतर ते मध डायरेक्ट पाण्याच्या तळाला जाऊन साठतं. ते मध पाण्यामध्ये असं विरघळत नाही किंवा पसरत नाही लगेच. ओरिजिनल मध ज्यावेळेला तुम्ही तळाला पाण्यात टाकता त्यावेळेला ते पाण्याच्या तळाला गेल्यानंतर 30 सेकंदानंतर किंवा 1 मिनिटानंतर ते पाण्यामध्ये डायल्यूट व्हायला लागतं. पण डुप्लिकेट मध पाण्यात ओतल्या ओतल्या लगेच पाण्यामध्ये पसरून जातं. आणि त्याचप्रमाणे मध हे ज्वलनशील आहे. माचीच्या काड्यावरती घेतल्यानंतर आणि काडी पेटवल्यानंतर बुडबुडे येऊन ते मध पेटतं. डुप्लिकेट मध पेटत नाही. जर कागदावरती मध टाकलं तर कागद हा खालच्या साईडने, मध वरून टाकलं कागदाच्या खालच्या साईडने ते कागद ओलं होत नाही. हा व्यवसायाचं मी कॉलेज कंप्लीट केल्यानंतर KVK Narayangaon तिथे उपस्थित असलेल्या गावडे सरांनी ह्या व्यवसायाचं मला ट्रेनिंग दिलं. त्यासोबत त्यांच्याच मार्गदर्शनाखाली पुण्याला असलेलं CBRT जिल्हा सेंट्रल बी रिसर्च सेंटर या ठिकाणी मी मधमाशांचं ट्रेनिंग घेतलं आणि महाबळेश्वरला जाऊन पण तिथल्या बी किपिंग सेंटर्समधून मी बी किपिंगचं ट्रेनिंग घेतलं. आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर ह्या व्यवसायामध्ये मी उतरलो. सुरुवातीला तुम्ही 10 ते 15 पेट्या घेऊन तुम्ही या व्यवसायाची सुरुवात करू शकता. एक पेटीची किंमत 4,500 रुपये आहे. त्या हिशोबाने तुम्ही किती पेट्या घेता त्याच्यानुसार तुमचं कॅपिटल ठरतं. जे जुने मधपाळ आहेत तुम्ही त्यांच्या कोणत्या मधपेट्या विकत घेऊ शकतात. मधपेट्या ह्या एकाच्या दोन होतात चांगल्या क्लायमेटमध्ये. त्या मधमाशांच्या उत्पादन होत राहतं, ते एकाच्या दोन बॉक्सेस होतात. मग ते मधपाळ ते वाढलेले मध पेट्या ह्या विकत असतात, त्यांच्याकडून तुम्ही खरेदी करू शकता. मधमाशी पालनामध्ये सेरेनेंडिका आणि एपिस मेलिफेरा ह्या दोन मधमाशांचं संगोपन केलं जातं. तर सगळ्यात जास्त उत्पादन एपिस मेलिफेरा मधमाशीचं ते घेणं योग्य राहतं. वर्षभरामध्ये एका पेटीपासून 25 किलोचं मधाचं उत्पादन होतं एका वर्षामध्ये. विक्रीसाठी तुम्ही वेगवेगळ्या कंपन्यांना जाऊन भेटा, त्यांच्यासोबत निगोशिएट करून एक रेट सेट करू शकता किंवा मार्केटिंग कंपन्यांसोबत तुम्ही डिस्कशन करून तुमच्या प्रोडक्टची मार्केटिंग करून त्या मधाची विक्री तुम्ही व्यवस्थापन करू शकता. आम्ही सध्या माउथ पब्लिसिटी स्टार्टिंगला केली. वेगवेगळ्या संस्थांसोबत डिस्कशन करून आम्ही त्यांच्या थ्रू मार्केटिंगचे व्यवसाय मार्केटिंग करायला सुरुवात केली आणि आमच्या कॉन्टॅक्टमध्ये काही FMCG company आहेत, त्यांच्यासोबत आम्ही डिस्कशन करून त्यांना आम्ही व्हाईट लेबलने मध प्रोव्हाइड करतो मोठ्या प्रमाणात. आता आपण मल्टीफ्लोरा आणि तुळशीचं मध, ओव्याचं मध, जांभळाचं मध आणि ब्लॅक फॉरेस्ट मध कलेक्ट करतो आणि ते मार्केटमध्ये सेल आउट करतो. आता तुळशीचं मध, जांभळाचं मध हे वेगवेगळ्या प्रकारचे मध आहेत. हे मधमाशी ज्या वेळेला उडते त्यावेळेला 2 किलोमीटर एरियामध्ये मधमाशी उडत, सर्कल एरियामध्ये मधमाशी उडते. तर ज्या एरियामध्ये जास्त प्रमाणात ज्या प्रकारची वनस्पती आहे त्याच्यावरून ते मध कलेक्ट होतं आणि त्या वनस्पतीचा गुणधर्म त्या मधामध्ये उतरला जातो. त्यामुळे मग तुम्ही सेवनामध्ये त्या वनस्पतीचे डायरेक्ट गुणधर्म उतरतात. मग खोकल्याला तुळशीचं मध जास्त प्रमाणात वापरलं जातं किंवा ओव्याचं मध मोठ्या प्रमाणामध्ये वापरलं जातं. सर्दी वगैरे झाली तर जांभळाचं वगैरे मध खातात किंवा डायबिटीसला जांभळाचं मध प्रेफर केलं जातं डॉक्टरांथ्रू. साधारण एका पेटीमधून तुम्हाला 20 ते 25 किलो मध उत्पादित होतं. तर तुम्ही वर्षभरामध्ये 10 ते 10 पेट्यांमधून 200-250 किलोपर्यंत मध उत्पादन करू शकता. शासनाकडून अनुदान भेटतं. CMEGP, PMEGP मधून तुम्हाला लोन प्रोव्हाइड होतं आणि त्यासाठी पुरुषांना 25% आणि महिलांना 35% सबसिडी दिली जाते. आता ज्या वेळेला तुम्ही एकदा बी बॉक्स घेतला, जर तुम्ही प्रॉपर मायग्रेशन त्या मधपेट्यांचं करत राहिलात तर त्या मधपेट्यांमध्ये मधमाशांचं प्रजनन, मृत्यू, जन्म, मृत्यू सायकल चालूच असते कंटिन्यू. ज्यांचं वय झाले, ज्या कामकरी माशाचे आहेत ते 60 दिवस जगतात, राणी माशी 90 दिवस जगते, तर ते रोटेशन त्यांचं चालूच असतं. त्या मरण पावल्यानंतर त्या नवीन मधमाशाचं उत्पादन चालू राहतं. पण ज्या वेळेला जर तुम्ही मायग्रेशन सायकल परफेक्टली केली नाही किंवा मधमाशांची उपासमार झाली किंवा ग्रीन बिटलचा प्रादुर्भाव वाढला तर त्यांचं मधमाशांचं मृत्यू पण होतं त्या मधमाशा. तर त्या केसमध्ये तुम्हाला विकत घ्यावे लागेल. पण तुम्ही या बाकीचे जर सगळ्या प्रिकॉशन बाळगलं, व्यवस्थित मायग्रेशन केलं, ग्रीन बिटलचा बंदोबस्त केला तर ह्या माश्या परत घ्यावं लागत नाही, त्यांचे उत्पादन वाढत राहतं कंटिन्यू. एका बॉक्सचे 2 बॉक्स होतात. आम्ही एका वर्षामध्ये 3.5 टन उत्पादन घेतो मधाचं आणि त्यापासून आम्हाला वर्षाला 10 ते 12 लाख रुपयाचं उत्पादन होतं. या व्यवसायाला कुठल्याही प्रकारच्या मर्यादा नाही आहेत. मधाचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणामध्ये होत असतं आणि त्या लोकांचं कन्झ्युम करण्याची कॅपॅसिटी पण आता वाढली. लोक जास्तीत जास्त मध कन्झ्युम करतात, हे कॉन्शियस झालेले आहेत लोक. त्यामुळे या मध व्यवसायाला कुठल्याही प्रकारचं लिमिट नाही. त्यामुळे हा व्यवसाय तुम्ही करू शकता. हा व्यवसायामध्ये हार्डवर्क फार कमी आहे, टेक्निकल वर्कच केलं जातं, जास्त प्रमाणात टेक्निकल वर्क आहे. ऑब्झर्वेशन करून तुम्हाला योग्य ते डिसिजन घ्यायचं असतं. त्यामुळे हार्डवर्क पण नाही आहे आणि या व्यवसायाला कुठल्या प्रकारचे बंधनं नाहीत, लिमिट नाही आहेत. जास्त प्रमाणामध्ये लोक मध खात असतात आता. त्यामुळे तुम्ही हा व्यवसाय करणं कधी फायदेशीर ठरेल.